आ ओ ये माझा अख्खा चेहरा लपला जाईल एवढा मोठी सुरमईची साईज आहे.
मुंबई कोल्याच्या कोल्याची श्रेय.
असली माल आहे बॉस, असली माल. बघतोय रिक्षावाला गवाट माझी, बघतोय रिक्षावाला. अहो पण कुठे जायला? मच्छी बाजारामध्ये जायला, मासे घेण्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट दोस्त crazy foody ranjita आणि आज मी आलेली आहे ठाण्याच्या फिश मार्केटमध्ये, जे आहे दादाजी कोंडदेव स्टेडियमच्या अगदी मागे. खूप जुना बाजार आहे बरं का हा, पण मलाच माहिती नव्हता. तर चला दाखवते तुम्हाला फिश मार्केट आहे कुठे. चला या या हो, या. अरे ठोकतो काय तू? आपण दुबईचं फिश मार्केट दाखवलेलं आहे, कोल्हापूरचं, पुण्याचं, नाशिकचं, म्हणजे जिथे जातो तिकडचं फिश मार्केट दाखवतो. म्हटलं आता ठाण्यात आहोत, मग ठाण्यातला बाजार दाखवला पाहिजेच की हो. हे बघा ताईंकडे छान सुके मासे आहेत. सुरुवात झाली आहे सुके माशांपासून. आणि हे बघा एकदम छान सफेद शुभ्र आहे. हे बघा स्वच्छ केलेलं आहे एकदम मस्त असा. आणि हे बोंबील बघा, हे मोठे बोंबील आहेत सुक्यामधले. हे बघा हे बोंबील आहेत, हे चांगलं सुकलेलं आहे, ते कसं कळतं सांगा?
हे सुकलीला नरम असले का बोलले.
हा नाही, आपण हे असं हे काढून बघतो ना, हे बघा हे असं ना खवडून बघायचं, जर असं हे व्हाईट निघालं तर चांगला सुकलेला बोंबील आहे आपला. चला या पुढे या. कसे बोंबलाचं वाटा?
यो दोनशे, यो शंभर, दोन्ही वाटे देता येईल.
यो दोनशे ना यो शंभर.
मच्छीशिवाय काहीच नसते.
जेवणच नाही जात मावराशिवाय, थोडा तरी जेवला पाहिजे दाल भाताबरोबर.
जाते आपल्या जेवण मग थोडा तरी बसताव ना. हे लोक सांगतात मच्छी नको, मच्छी नको, मच्छी नको.
नाही नाही, मच्छी शिवाय जीवन नाही, अजिबात नाही.
याला काय अर्थ आहे का? हं?
मच्छी पाहिजे, मच्छीवाल्यांची, कोल्यांची, बरोबर.
मुंबई कोणाची आहे? कोल्यांची. मग मग कोली मच्छी नाही विकणार का भाजीपाला विकतील?
मग
कांदा भाजी उपीवाले आले ना, भरून भरून गेले पोट ना.
बरोबर आहे.
आपल्या मच्छीवाले ना मस्तीचा धंदा करून नाही देतील लोक.
नाही नाही, मच्छी नाही, अजिबात नाही.
याला काय अर्थ आहे? हं?
मी तुमच्या सोबत आहे. मच्छी विकायची आणि मच्छीच खायची, बरोबर?
मच्छीचा धंदा मच्छीच करणार. नागरिक कोली व्हावं मी.
हा
तुम्हाला कळते का कोली समाज म्हणजे काय? मुंबई कोल्यांची आहे. मुंबई कोल्याच्या कोल्याची श्रेय. मच्छी शिकायची का नाही ताई?
ओके, विकायची नाही, फक्त मच्छी विकायची.
तिचं काय ऐकायचं? आपू पकडी तर मग आपल्या मच्छी इकायला काय आहे? त्याला काय अर्थ आहे?
ताई आहे, ताई नाव काय तुमचं?
ग्रेटा गोसाल.
ग्रेटा गोसाल. ताई तीस वर्षांपासून इथेच मासे विकत आहेत. तीस वर्षापासून ना?
हो, पहिला सुकी इकायची, आता ओली पण इकते, सुकी पण इकते. मच्छी ते इकायचीच नाही आता. सक- लवकर एक पंधरा वीस मिनिटं ते कवडा बाजार घातले तर त्या माणसाने आमच्या नावाशी इथे बसा उस नको, बसा उस नको.
हा
तीस वर्ष झाली आम्ही इकडे बसतो ना. आता आम्ही काय जागा सोडून कुठे जाणार?
बरोबर आहे.
हा, आता कोण आम्हाला दुसऱ्या मार्केटात बसून देणार?
नाही ना, अजिबात नाही, नाही.
कसे देणार? किती जुन्या बापू त्या पण म्हातारी झाली, आम्ही पण म्हातारी झाली.
वय पंच्याऐंशी वय आहे माझं.
मग
पंच्याऐंशी वाटत नाही तुमचं बघून तुम्हाला पंच्याऐंशी वय.
अ? आणि चालतात फिरतात बघा, मच्छी खाऊन टाकल्या झाल्यात त्या.
बघा ना,
हा,
आले, काशीला जाऊन आले आता.
अरे वा वा, छान छान, वा मस्त, क्या बात आहे, वा वा.
मग सगळे तर फिरून आल्या.
गावठी कोंबडे कसे दिली ही? सोळाशे रुपये जोडी. सोळाशे रुपये जोडी. आपण आलेलो आहेत. आणि इथे गावठी अंडी पण असतात का?
अंडी असतात पण नाही.
गावठी पण असतात. तर गावठी अंडी पण असतात यांच्याकडे. आणि आता मी फायनली आलेली आहे ठाण्याच्या बाजारामध्ये, जिथे छान छान मिळत आहेत मासे. आणि असं ते सगळं बघून मला लई भारी वाटले बघा. मला सांगा आपल्याकडे कोणते कोणते मासे आहेत?
माझ्याकडे घोळ आहे, रावस आहे, बांगडे आहेत, बोंबील आहे, मोरी आहे, हलवा आहे, लाल कोलंबी, सफेद कोलंबी आहे.
डॅमची कोळंबी म्हणजे सफेद कोळंबी ही वाली, ही वाली, आणि ही आपली समुद्रातली कोळंबी, लालवाली कोळंबी. आणि छान लुसलुशीत बोंबील आहेत. बोंबील कुठचे येतात आपल्याकडे?
बोंबील हे आता अर्नाळ्याची
अर्नाळ्याचे बोंबील येतात. अच्छा, मुशी कट करणं म्हणजे मोठं काम असतं नाही का?
काम आहे ते सगळं साफ का करा.
त्याला धरून खेचून वगैरे व्यवस्थित साफ करता आली पाहिजे तरच ती येते, नाहीतर काय ती येत नाही साफ करायला, नाही का? तर मी तर इकडे एक राऊंड मारते आणि परत येते तुमच्याकडे विचारायला सगळं.
या, मला फोटो काढायचा तुमच्यावर, या फोटो काढायचा आहे.
मला पण तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे. हे बघा, इथे पण ताईंकडे कोळंबी आहे, समुद्राची कोळंबी, खाडी कोळंबी आणि मोठी कोळंबी पण आहे.
लाल कोलबी आहे, सफेद कोलबी क्रॅब
खेकडा आहे मस्त, पकडू का असा? अय्ये मम्मा, अ बघा चिंबोरी, चिंबोरी, मोठी चिंबोरी आहे. ती कशी दिली मोठी चिंबोरी?
बाराशेला साय, आठशे रुपये किलो.
बाराशेला सहा आहे. ओ आठशे रुपये किलो आहे. ओके, आठशे रुपये किलो. आणि याची साईज बघा, मस्त छान मोठी आहे साईज. ओ आलाच होता जवळ असा मला खाण्यासाठी, त्याला वाटलं मला खायच्या आधी मी तुला खातो. ताई ह्याला काय म्हणतात सांगा?
जवळा. जवला.
जवळा, ओला जवळा.
हो, ओला जवला.
हा बघा, हा आहे ओला जवळा. काय काय करता सांगा ओला जवळाचं ताई?
भजी करतात, तेल कांद्यामध्ये पण करतात, भाकरी खायची त्याच्याबरोबर मस्त.
का काम तमाम, बस विषय संपला.
तमाम. दोन भाकरी, दोन भाकरी सरस एक्स्ट्रा.
तिसरी भाकरी एक्स्ट्राच जाईल. कालवा पण साफ करून ठेवलेली आहे तिकडे. हे बघा. नाव काय ताई तुमचा?
रमीला.
प्रमिला. आणि तुमचा? वनिता. वनिता ताई, प्रमिला ताई यांची नावं. तर तुम्ही आलात तर ह्यांच्याकडनं हे मासे तुम्ही नक्कीच घ्या, तुम्हाला खूप आवडणार आहेत.
चिंबोऱ्या, पापलेट,
सगळंच असतंय.
चिंबोरी पण असते.
अच्छा, एक एक किलोची चिंबोरी पण असते. अरे वा,
क्रॅब बोल, क्रॅब.
चिंबोरी असं त्याचा हे होईल ना, अपमान होईल ना क्रॅब बोललं तर. काय तुम्ही कोली माणसांना चिंबोरीला क्रॅब म्हणायचं?
अगं पण कोण आला तर बोला क्रॅब कुठे आहे? चिंबोरी.
चिंबोरीच बोलायचा. लीलाताई नमस्कार. ताई काय काय मासे आहेत तुमच्याकडे? कोणते कोणते मासे आहेत? थांबा मी तिकडनं वरती येते आणि बोलते. कोळंबी बघा कशी मोठी मोठी. ते दाखवा जरा कोळंबी मोठी मोठी. बघा अशी मोठी मोठी कोळंबी आहे.
ताई सुरमई बघितली असली ना तर सुरमई यांना विचारा हे कुठून येतात बघ.
अच्छा, कुठून येते दादा?
कशाही वरून का? वा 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 वा, क्या बात आहे.
बघा, मला काही बोलायची गरजच नाहीये. आणि त्यांना पण सचिनला वगैरे, अशोक साहेबांना पण विचारा, म्हणजे मला बोलायचीच नाही गरज.
हा हा
आता सकाळपासून तर गेल्या सगळं सगळं स- सकाळी सगळ्या वेगळ्या.
अच्छा, पार्सल रेडी करून ठेवले. अरे वा, पार्सल रेडी करून ठेवावं लागते कारण इथे मागणी खूप जास्त आहे, त्याच्यामुळे खप लवकर लवकर होतोय, बरोबर का नाही?
मच्छी पण तशी असते.
मच्छी पण तशी असते. मग पनीती पनीती कृषिका, अच्छा मग तू पण यायचं ना बाजार घ्यायला बाबांसोबत. खेकडे बघा, आणि कसले मोठे मोठे खेकडे आहेत आणि असे छान बांधून ठेवले आहेत सगळे खेकडे. हॅलो, कसे आहात?
मस्त म्हणजे तुम्ही आज मच्छी घ्यायला आले?
आम्ही आज ठाण्याला आलोय मच्छी घ्यायला.
वाव, अच्छा.
असं
इथे आम्ही अम, जांभळे मार्केट आहे ना, तिथे आमचं म्हणजे स्वतःचं भाजीचं दुकान. जरा जा तिकडे, तिथे बघा भाजी वगैरे छान आहे आमची स्वतःची.
मच्छी घेता घेता भाजी पण घ्यायची का?
हो, जाता जाता घेऊन जावा.
चला, नक्कीच नक्कीच नक्कीच.
छान.
चला, खापरी पापलेट पण आहे हे बघा, हे पापलेट आहे साधा ओरिजिनल.
कापरी आहे, ते साधं आहे, सुरमई आहे, रावस आहे.
हे बघा पापलेटची साईज बघा किती मोठी आहे. आणि हे बघा, हा बघा एकदम असं छान चमकतंय. चांदी आहे, चांदी. काय आहे ताई? चांदी आहे ना? हा, आणि यो सोना, हे चांदी नाही हे सोना.
चांदी, सोना चांदी.
कळालं? बघा, जर मी रॉंग बोलत असेल तर तुम्हाला कमेंट करा. कोळी बांधवांसाठी पापलेट म्हणजे चांदी आणि मांदळी म्हणजे सोना. हे परफेक्ट असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. हा ताई, काय म्हण,
हा बाय, मावशीची मच्छी कशी दिसते?
एकदम फ्रेश मावशी सारखी, मावशी सारखी चिकनी आहे.
एकदम चिकनी. हा, मावशी म्हातारी झाली आता.
छी.
मावशीला आठ नातू आणि सख्खे माझे आठ नातू.
आठ नातू आहेत. वाटत आहे बघून मावशीला आठ नातू. असली माल है बॉस, असली माल. कहाँ पर मिलता है असली माल? ये ठाण्याच्या मच्छी बाजारामध्ये. चिंबोर आहे तसं आहे बघा, फक्त चिंबोऱ्या, काळ्या पाठीच्या चिंबोऱ्या, चिंबोऱ्या आहेत सगळ्या इथे चिंबोऱ्या. अरे बापरे, इथे तर जाम मोठ्या मासे मासे आहेत इथे तर. एवढा आनंद होतो ना मासे बघून, काय सांगा तुम्हाला. बघा,
खायला नको, पोट भरते.
आ नाही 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 नाही, खाऊनच पोट भरायला पाहिजे.
बघून पोट भरते.
बघून असं पोट भरलं तर कसं काय चालेल. इथे शिंपल्या आहेत दोनशे रुपये किलो. आणि इथे आहेत खेकडे, चिंबोरा आहे, शिंपल्या आणि बोंबील, कालवा आहेत आणि कालवा साफ करून ठेवलेली आहेत. ठीक आहे. ही वाटतं ह्याची मच्छी आहे नदीची. आ घोळ आहे का? हा, मोठी घोळ आहे. ते साफ करतायत घोळ व्यवस्थित, अशी मस्त क्लिनिंग चालू आहे. बघा घोळीची कटिंग बघा किती छान चालू आहे. काजू कतरी सारखी कटिंग चालू आहे. सगळ्यात जास्त इथे कोणी बिझी दिसतंय ना तर हे दादा दिसतंय. दादा नाव काय? सुरेश पाटील. ठीक आहे.
दादांना बोलायला वेळ नाहीये आणि पटापट ताई अर्धा किलो एक किलो अर्धा किलो एक किलो असं चालू आहे, कारण त्यांच्याकडे मासे जे आहेत ना ते पण अगदी असे मोठे मोठे छान मासे आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये कोळंबी आहे मोठी, मांदेळी आहे, कोळंबी छोटी कोळंबी जी असते कर्दी ती साफ करून ठेवलेली आहे एकदम स्वच्छ. पापलेट आहेत मोठे मोठे, पापलेटची साईज बघा किती मोठी आहे ती. पापलेटची साईज एकदम मोठी मोठी अशी पापलेटची साईज आहे. ही बघा किती मोठी सुरमई आहे. आई आई पडणार पडणार आहे साबास. ही बघा अशी मोठीच्या मोठी सुरमई आहे. माझा अख्खा चेहरा लपला जाईल एवढा मोठी सुरमईची साईज आहे. आणि इकडनं कंटिन्यू ताई वगैरे सगळे बसलेले आहेत, मासे विकतात. चला आपण त्या ताईंकडे जाऊया. या चल, ओवी घरी पुढच्या वेळेस सांगते तिला, सांगते तुला बोलवत आहे सगळे बाजारामध्ये. सुरमई घेऊ कापायला? आ आता ताई मला सुरमई कापायची ट्रेनिंग देत आहेत. मी जे मासे कट करणार ते मी घरी घेऊन जाणार आहे. तर मग मी ट्राय करते ना. आ ओहो ये. आणि फायनली सुरमई कट केली आहे आणि त्याच्यामध्ये गाबोळी आहे, गाबोळी सुरमईमध्ये बघा चांगला पीस कट आहे. चौदाशे रुपये किलो. हा नाही कम बिम काय नाही, ताजे मासे आहेत. हा साडेसातशे. हा हो काय करतात ते, काय प- पालेभाजी थोडीच आहे. पालेभाजीला ऊ करायचं, माशाला थोडी ऊ करायचं. मग असं दुसरीकडे कुठेच नाही मिळणार, फक्त इथेच मिळणार. तेच तर. नाही पाचशे रुपयाला नाही ना, पाचशे रुपये नाही, सातशे रुपये लास्ट, सातशे रुपये.
पाँच सौ रुपये में दे दो, मैं लेके जाता हूँ अभी.
नाही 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 पाचशे रुपयात नाही जमायचं, सातशे रुपये देत असेल तर घे.
साढ़े पाँच सौ.
साडेपाचशे नाही ना बाबा, सातशे. साडेपाचशेला कसं जा- सकाळी उठून जावं लागतं. हा चार वाजता उठायचं न जायचं, त्याच्यानंतर बाजार आणायचा. मग हा अडीच वाजता जावं लागतं रात्रीचं उठून. तुम्हाला काय मस्त झोपतात, हा आरामात उठतात तुम्ही सकाळी आठ वाजता नऊ वाजता. आम्हाला अडीच वाजता जायचं असतं. नाही thank you नाही, आता घ्यावीच लागेल. Thank you बिंक्यू नाही, आता घ्यावी लागणार.
आपको भी तो कम करना चाहिए ना थोड़ा.
कमी केली ना सातशे रुपये.
आपका छह सौ रुपये में दे दो.
नाही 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 सातशे बरी आहे. मॉलमध्ये जातो तेव्हा कमी करतो का? त्याबरोबर जो जो भाव असेल त्याच्यावर मुकाट्याने घेतो, ते पण नाही विचारत ताजा आहे की नाही. पण इथे तेच काहीच माहिती नसतं. मग इकडे तुम्ही फ्रेश तुम्हाला मासा दिसतोय. हे बघा तुम्हाला दाखवते, पापलेट दाखवते, एकदम छान आहे बघा, सफेद पाणी येतं एकदम. हे बघा ताजा मासा आहे इथे. अरे अरे भेटायला चालेल, आता तर व्हिडिओ कॉल वरती बोलत होती. हा उभी राहते. हा थांब बाळा, इथेच उभी राह, इथेच उभी राह, इथेच उभी राह, इथे काय नाही. हा काढा फोटो, असं काढ. ये तुझे दात मला खूप आवडले खरंच, तू पण खूप आवडली, किती गोर आहेस तू. आता ही सुरमई मी घेऊन जाणार आहे घरी. आणि हे बघा ताईंकडे छान खाप हे पापलेट आहेत. हे बघा हे पापलेट आहेत आपले चांदीवाले पापलेट आहेत. बोंबील बघा किती छान लुसलुशीत अशी मऊ असे बोंबील आहेत छान. मांदेळी आहेत, हे बघा मांदेळी आहेत, बांगडे आहेत, कोळंबी आहे. आणि हे जे दुकान आहे ते या ताईंचं आहे. ताई नाव काय तुमचं सांगा?
शैला ठाणेकर, तर शैलाताईंचं हे दुकान आहे, त्यांच्या दुकानात मी बसले मासे विकायला. आणि गंठन बघा मावराचा घातलाय, फुल मावरा आहे तुमच्याकडे. जाम पैसा आहे हो तुमच्याकडे. पचास तोला एवढा एवढा पास आहे. हा तेच तर. अहो खरंच मासे विकायला बसली आहे.
तुम्हाला की तुम्ही कुठे दिसताय का?
म्हणजे ह्याला बघितलं आणि मी दिसतच नाहीये त्यांना. बोला काय म्हणताय, काय घ्यायचं?
चिंबोऱ्या घेतल्या, चला आता खायला.
चला आता ताईंच्या घरी जाणार मी जेवायला, चिंबोऱ्या खायला. मस्त. ए ताई आवर ये, आवर ये, आवर ये ताई. ओ दादा आवर ये. ताजा आहे, बर्फांचा नाही, ताजा मावरा आहे. ए बघ सुरमई आहे मस्त, पापलेट आहे. ए बघ ताजा ताजा एकदम पापलेट आहे आणि सुरमई आहे. मच्छी बाजारात आलात तर शैलाताईंकडे नक्की या. छान ताजे मासे तुम्हाला मिळतील आणि मासे छान साफ करून कटिंग करून मिळतील. आणि स्वभावाला पण खूप छान आहे ताई. धागे वगैरे कोळंबीचे सगळे व्यवस्थित काढून देतील. आलात बाजारात तर शैलाताईंना आवर्जून भेटा. चेहरा देख लो, गळ्यामध्ये मावरा आहे. <laughs> हे बघा ताई ते एकट्याच बसल्यात. आपलं काय स्पेशल आहे का तुमचा? हा सगळ्यांपासून आपण स्पेशल बसायचं वेगळं. हा आणि ताईंकडे हलवा आहे, कोळंबी आहे, कोळंबी स्वच्छ करून ठेवत आहेत. बोंबील आहे ताईंकडे. आणि सगळ्यात मोठी म्हणजे सुरमई खूप मोठी. किती किलोची ताई असेल? चार किलोची ना, मला वाटलंच होतं. आणि कर्दी पण आहे बघा, कर्दी मोठीवाली कर्दी आहे, बारीक कर्दी नाही, मोठी कर्दी आहे ही बघा. आ हा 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 कोळंबी कर्दी हे मासे ना, आ हा हा एक नंबर. अच्छा, काटेरी मच्छी करली आणि जवळा आहे, ओला जवळा जो आपण सुकल्यानंतर जो सुका जवळा होतो ना तो हाच असतो. हा ओला जवळा करायचा मस्त कांद्यात टाकून ना भाकर काय खाशील. आणि ही बघा एक मस्त फ्रेश कोळंबी आहे. आजीचं आजी वय काय आहे तुमचं? तुमच्या आई आहेत? ओ सीताबाई, वय काय? वय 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 किती आहे कळालं का वय? सत्तर. आणि बघा काय एकदम धडधाकट आणि कणखर आहेत ना. आपले चाळीसी होत नाही त्याच्या अगोदर आया जाम पाय दुखतात, जाम पाय दुखतात, जाम हात दुखताय. सत्तरच्या वयामध्ये पण बघा काय एकदम ब्युटिफुल दिसत आहेत त्या, इतक्या भारी. ताईंकडे बघा मस्त छान मांदळी आहे, कोळंबी आहे, पापलेट आहे, बांगडा बांगडा, सुरमई आहे, हलवा आणि कर्दी, ताम आहे ताम. अच्छा, तुमच्या वयाच्या त्यांच्या वयाच्या तेराव्या वर्षापासून, हो त्यांच्या वयाच्या तेराव्या वर्षांपासून ते मच्छी विकत आहेत. विचार करा.
जाम भारी दिसता हो तुम्ही, वा. अच्छा, हे बहीण आहेत का? हाय बघा, म्हणजे एक फॅमिली बिझनेस आहे, सगळ्या फॅमिली मेंबरच आहे तिकडे. हा, विकायला छोटी बहीण, कापायला मोठी बहीण, गल्ल्यावर आईला डायरेक्ट आईला बसवल्या. गल्ला तू समजायचा आई हा माझ्या हातात नाही द्यायचा. हा. मग त्या रविवारीच असतो का बाजार? बुधवार, रविवार, शुक्रवार आणि सकाळी आठ वाजता. जर तुम्ही बाजारात आला तर लक्षात ठेवा, बुधवार, शुक्रवार आणि रविवार हे तीनच वार असतात बाजारातले इकडचे. आणि सकाळी आठ वाजता ताई सगळ्या येतात इकडे मासे विकण्यासाठी, ते दुपारी दोन वाजेपर्यंत असतात. ते बघा काका मा दादा हा कोणता मासा आहे?
हो, रावस आहे.
रावस. रावस कटिंग करतायत, साफ करून घेतले रावस आता. अच्छा, त्याचा काटा काढतायत का मधला?
बोललो काटा का
बोनलेस असा. हो हो हो, काय कटिंग केली आहे त्यांनी, सही आहे. म्हणजे ऍक्च्युली मासा कट करणं ही पण एक कलाच आहे मोठी. हा, हे बघा ना काय भारी कटिंग करतायत.
नाही, सुरमईचे सगळे.
अरे बापरे, काय मोठ्या मोठ्या सुरमयात बघायचे आहेत का तुम्हाला? बघा आज जाऊन, एक नंबर आहे. आहा हा, असली माल तो इधर रखा है. मोठ्या मोठ्या छान सुरमया आहेत. ताजा ताजा मावरा आहे, ताजा ताजा माझा. पाच किलोची सुरमई आणि चार किलोची रावस. रावस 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 दिसते एकदम रावस.
रावस.
आणि सुरमई काय भारी आहे तो मासे. दादा तुमच्याकडे आज ऑर्डर आली आहे याची. दादा नाव सांगा तुमचं.
रमेश रायकर साहेब, रमेश रायकर.
रमेश रायकर. दादांचं नाव आहे रमेश रायकर आणि त्यांच्याकडे असे छान मोठे मोठे मासे मिळतात. म्हणजे हॉटेलसाठी वगैरे जर तुम्हाला घ्यायचे असतील तर रमेश दादांकडनं तुम्ही घेऊ शकतात असे मोठे मोठे मासे. चला ठेवू द्या. काय मोठी मोठी कोळंबी आहे, टायगर प्रॉन्स. हा हा, आणि ह्याची चव पण जाम भारी असते बरं काय. बघा एक एक साईज बघा, हे बघा साईज बघा फक्त एक एक बघा, एका वित्याची साईज आहे एक एका प्रॉन्सची, एका वित्तेपेक्षा पण मोठी साईज आहे. अच्छा, मी आता एवढा मोठा तुम्हाला बाजार दाखवते, ह्याच्यापैकी तुम्ही कुणाकडनं इथे येऊन मासे घेता त्यांचं नक्की नाव मेन्शन करा, मला खूप आवडेल. पुढच्या वेळेस येताना आलो ना आपण काय एक चॅलेंज इकडे करूयात भारीवाला मासे विकायचं मस्त असं. हे बघा किती मोठा हा मासा आहे, काय भारी आहे ना, एक नंबर माल आहे हा, एक नंबर. ताई कोणते मासे आहे आपल्याकडे?
मुर्दुश आहे.
मुर्दुशी. आणि हे
ताम आहे, ताम.
ताम आहे, मुर्दुशी,
मोदका.
मोदका. आणि ह्यांच्याकडे पण पापलेट आणि कोळंबी ते कर्दी स्वच्छ करून ठेवलेली आहे, साफ करून ठेवली आहे कर्दी बरं का. अख्खा तुम्हाला मी बाजार दाखवलेला आहे. ठाण्यामधले जे मच्छी मार्केट आहेत त्यांच्या कुणा कोणत्या ताईंकडे काय विकतात, काय स्वच्छ करून विकतात, काय नाही विकत, सगळा ताईंचा संपला बाजार, बाजार संपलेला आहे ताईंकडचा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला अख्खा बाजार दाखवलेला आहे. आता तुम्ही ठाण्यात आलात तर नक्की या आणि ताईंकडनं छान छान मासे खरेदी करा. तुम्हाला तर माहिती आहे आपली फ्लाय विथ रंजिताच्या ट्रिप चालू असतात, मी जगभर फिरत असते आणि त्यावेळेस मी हे असं छान आपलं मच्छी बाजार आहे ना ते खूप जास्त मिस करत असे. तुम्हाला देखील माझ्यासोबत जगभर फिरायचं असेल तर फ्लाय विथ रंजिताची ट्रिप बुक करा आणि जगभर फिरा.
थायलंड, बँकॉक, दुबई कुठे फिरायचं फक्त सांगा कमेंट करून, सगळीकडे तुम्हाला आम्ही फिरवणार. आणि होय, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मी बाजारात आली आहे. ठाणेकरांनो, गाववाल्यांनो, वाट कसली बघताय? तुम्ही ठाण्यात राहताय, कुठे जवळपास राहताय तर नक्की बाजारात या, छान छान मासे खरेदी करा आणि मजा करा. आणि माझ्यासोबत जगभर फिरत राहा, खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत. Till then bye.